नमस्कार, मी Vijay Galande. आज आपण मका पिकाविषयी थोडक्यात जाणून घेणार आहे. तर सुरुवातीचा टप्पा आहे जमिनीची निवड. तर जमीन कशी असावी? मध्यम ते भारी प्रकारची आपली जमीन असावी. ती निचरायुक्त असावी, जलधारण शक्ती चांगली असणारी असावी, त्याचबरोबर सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण अधिक असणारी ती असावी. त्याचबरोबर गेले 2 वर्ष झालं मी एक फोर्टिनजा डिओ नावाची मी बीज प्रक्रिया करतो आहे. तर ह्याच्यामध्ये सायंट्रेनिप्रोल 19.8 आणि थायोमेथॉक्झाम 19.8 हे कंटेंट असणारं फोर्टिनजा डिओ ही ह्या कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करतो आहे. तर हे एका किलोसाठी 4 मिली याप्रमाणे मी वापरतो आहे. ही 32 मिलीची बॉटल आहे. तर आपल्याला 8 किलोसाठी ह्याचा वापर आपण करू शकतो. एकरी एक बॉटल मी पाठीमागल्या वर्षी वापरलेले होते. तर ह्याचा एक फायदा होतो आहे की लष्करी अळीचा जो प्रादुर्भाव आहे तो पहिले 20 दिवस येतच नाही. आणि ह्याचा फायदा शेतकऱ्याला काय होतो आहे की पहिले 20 दिवस आपल्याला कुठल्याही प्रकारचं औषध नाही मारलं तरी चालतं. हे गेले 2 वर्षाचा माझा अनुभव आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यानं जो मका उत्पादक आहे त्यांनी ह्या फोर्टिनजा डिओची बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. आणि जे जी काही माहिती आहे ती मी पुढल्या टप्प्यामध्ये देत राहीन. धन्यवाद.